शेतकरी संघटनेचा रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो.
विजय असो. तुम्हारे साथ है.
रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो.
तुम्हारे साथ है.
शेतकरी संघटनेचा या ठिकाणी 19 तारखेला सन्मान्य रविभाऊंनी आमचा सातबारा कोरा करा, शेतकऱ्याला कर्जातून मुक्त करा म्हणून आंदोलन पुकारलं.
विजय असो.
या जुलमी सरकारनं या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना स्थानबद्ध केलं, दंडेशाहीनं वागवलं. याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी सोयाबीनचा सडा करत आहोत आणि आमच्या हातातले सातबारे या तहसीलदारांना देऊन त्यांना सांगणार आहोत की तुम्ही आमचे सातबारे घेऊन मुंबईला जा आणि आमचे सातबारे तुम्ही मुख्यमंत्र्यांना द्या, अर्थमंत्र्यांना द्या आणि आम्हाला कर्जातून मुक्त करा. आमचे जे कार्यकर्ते, किती कार्यकर्ते कोंडणार, अशा दंडेशाहीनं वागणं हे आम्ही अजिबात या महाराष्ट्रातला शेतकरी खपून घेणार नाही. या ठिकाणी आम्ही आवर्जून सांगतो की उद्याचं जे आंदोलन आहे ते आंदोलन या ठिकाणी होणार. या ठिकाणी आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ है.
रविकांत भाऊ नाही केली तरी आम्ही अजिबात घाबरणार नाही. या ठिकाणी तहसीलदार सुद्धा या ठिकाणी हजर नाहीये. म्हणजे इतकं हे निगरगट्ट आणि निबर असं प्रशासन आहे की आम्ही आमच्या मागण्या मागतोय. आम्ही काय तुमचे पगार थोडी मागत आहोत. आम्ही आमच्या मागण्या मागतोय की आमच्या शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा झाला पाहिजे. तुम्ही लाखो करोडोचं अनुदान यांना देता, कंपन्यांना देता, त्यांना अनेक वेळा सवलती देता. आमच्या शेतकऱ्यांना तुमचं काय पाप केलेलं आहे? आम्ही आंदोलन लोकशाही मार्गाने पुकारलेल्या आंदोलनात सुद्धा जर या तालुक्यातलं, जिल्ह्यातलं प्रशासन जर आमच्या कार्यकर्त्यांना स्थान बंद करत असेल तर या ठिकाणी आम्ही निश्चितपणाने या प्रशासनाचा, शासनाचा जाहीर निषेध करतो, असं मी या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा, क्रांतिकारी शेतकरी आंदोलन पुकारलेलं होतं की बाबा आमच्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा.
विजय असो.
त्यासाठी तुम्ही या प्रशासनानं काय केलं की जिल्हाभर नव्हे तर महाराष्ट्रभर आमचे जे काय कार्यकर्ते आहेत, जे मुंबईला जाऊन आंदोलन करणार होते, तर त्यांना तुम्ही सकाळपासून कोणाला रात्री, कोणाला झोपेत स्थानबद्ध केलेलं आहे. याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आम्ही सोयाबीन फेकून आम्ही सुद्धा या प्रशासनाचा, सरकारचा निषेध करत आहोत. हे आमचे सातबारे आम्ही तुम्हाला देत आहोत. हे सातबारे तुम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्र्यापर्यंत, गृहमंत्र्यापर्यंत, अर्थमंत्र्यापर्यंत, ज्यांच्या ज्यांच्याशी हे आहे, महसूल मंत्र्यापर्यंत पोहोचा आणि आमचे सातबारे कोरे झाले पाहिजेत, आम्हाला कर्जमुक्त झालं पाहिजे, असं निश्चितपणाने आपण मदत करावी. हे सातबारे आम्ही आपल्याकडे सुपूर्द करत आहोत.
वाटत नाही का कर्ज माफ झालं पाहिजे? शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. अरे, अशी कशी देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, अशी कशी देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकऱ्याची कर्जमाफी सरसकट कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.